राम मंदिरात जाणारा हा भक्त असतो, पण या देशात एकच व्ही आय पी आहे, ते म्हणजे नरेंद्र मोदी आहेत. हे भगवान विष्णूचे तेरावे अवतार प्रभू श्रीरामाला मोदी बोट धरून मंदिरात नेत आहेत असे पोस्टर भाजपाने लावले आहेत. ज्यांनी पोस्टर लावले त्यांनी आधी यावर बोलावे, कोण व्ही आय पी व कोण सामान्य आहेत. आम्ही सामान्य म्हणून राम मंदिराच्या लढ्यात उतरलो तेव्हा आजचे व्ही आय पी कुठे गेले होते? राम मंदिर पाडले तेव्हाही लोक कुठे होते? बाळासाहेबांनी ठाकरेंनी बाळासाहेब ठाकरेंनी तेव्हा पुढे येऊन जबाबदारी घेतली होती. अशोक सिंघल यांना विचारा तेव्हा मातोश्रीवर कशा बैठका होत होत्या. दोन हजार चोवीस नंतर कोणाचे हिंदुत्व आहे ते दिसेल. बाबरी पाडल्याचे खापर भारतीय जनता पक्षाने घाबरून शिवसेनेवर हे खापर फोडले आहे. उद्धव ठाकरे यांना निमंत्रण देण्याची गरज नाही. तुमच्या आधीपासून आम्ही अयोध्येत आहोत. आम्ही सर्वजण अयोध्येत जाऊ. तुमची छाती अगोदर मोजा. बाबरीचे घुमट कोसळताच जे पळून गेले हे आमचे काम नाही का म्हणणारे आता छाताडाची भाषा करत आहेत. सत्तेमुळे छाताडं आता फुगली असतील तेव्हा तुमची छाताडं कुठे गेली होती? तेव्हा कुठे होती छाताडं? आम्हाला शिकवू नका, सत्तेचा माज दाखवू नका, रामभक्ती आणि हिंदुत्व आम्हाला शिकवू नका. प्रकाश आंबेडकरांशी आमची चर्चा सुरू आहे. चोवीस चोवीस हा त्यांचा सुरुवातीपासूनचा प्रस्ताव आहे. वंचितला आम्ही सन्मानाने सामील करून घेऊ. मोदींचा पराभव झाला नाही तर सर्वांना तिहार जेलमध्ये जावं लागेल, ही प्रकाश आंबेडकरांची तीव्र भावना आहे. लोकशाही वाचवण्याची सगळ्यात जास्त जबाबदारी प्रकाश आंबेडकरांवर आहे. राज्याचे मुख्यमंत्री ही सध्या डॉक्टर झाले आहेत. मग फडणवीस उद्या अजित पवार, हसन मुश्रीफ, भावना गवळी सगळे डॉक्टरेट होतील. मग डॉक्टरांचं मंत्रिमंडळ तयार होईल. देवेंद्र फडणवीस हे डॉक्टर पदवीसाठी योग्य व्यक्ती आहे. आम्हालाही डॉक्टरकी नको, आम्ही त्या लायक नाही.
बघा, मंदिरात जाणारा हा जो भक्त असतो हा कोणी व्ही आय पी नसतो. या देशामध्ये फक्त एकच भक्त व्ही आय पी आहे, त्यांचं नाव नरेंद्र मोदी. तुम्ही त्यांचे पोस्टर पाहिले असतील राम मंदिराच्या निमित्तानं. प्रभू श्रीरामांना च बोट धरून ते राम मंदिरात नेत आहेत, बरं का. प्रभू श्रीरामांना असं बोट धरून, हे विष्णूचे अवतार तेरावे, हे विष्णूचे अवतार तेरावे प्रभू श्रीरामांना घेऊन मंदिरात चालले आहेत, अशा प्रकारचे पोस्टर भारतीय जनता पक्षाने छापला. हा निर्लज्जपणा आहे. हा, ते प्रधानमंत्री आहेत, ते भाजपचे नेते आहेत, पण हे जे आहे हे कोट्यवधी रामभक्तांच्या भावना दुखावणारं हे पोस्टर आहे. त्याच्यावर आधी बोला आपण. कोण व्ही आय पी, कोण सामान्य भक्त, याच्यामध्ये हा वाद नाही. आम्ही सगळे सामान्य भक्त आहोत, म्हणून आम्ही अयोध्येच्या लढ्यामध्ये उतरलो. तेव्हा आजचे व्ही I P कुठे होते? तेव्हा आजचे व्ही I P जे आहेत हे ढुंगणाला पाय लावून पळून गेले होते, अशा काखावर करून आमचा काय संबंध नाही अयोध्या लढ्याशी, बाबरी आम्ही पाडले नाही, अशा काखावर करून धावत होते. तेव्हा माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी गर्जना केली, होय ते शिवसैनिक असतील तर मला त्यांचा अभिमान आहे. बाबरी पाडल्याचं खापर ज्या भारतीय जनता पक्षानं घाबरून डरपोकपणानं शिवसेनेवर फोडलं आणि ती जबाबदारी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी घेतली, बरं का, तेव्हाच कळलं हिंदुत्वाच्या बाबतीमध्ये व्ही I P कोण आणि ढोंगी कोण. हे आता यांना कंठ फुटलेले आहे. उद्धव ठाकरे यांना कोणी निमंत्रण देण्याची गरज नाही आम्हाला. तुमच्या आधीपासून आम्ही अयोध्येत आहोत. आता अशोक सिंघलजी नाही आहेत विश्व हिंदू परिषदेचे, त्यांना विचारा अशोक सिंघलजी यांच्या मातोश्रीवर कशा बैठका होत होत्या राम मंदिराच्या लढ्यासंदर्भात, तेव्हा भारतीय जनता पक्ष कुठेच नव्हता. तेव्हा आज जे बोलतायत त्यांना बोलू द्या. आज त्यांना जो राजकीय इव्हेंट करायचा तो करू द्या. विष्णूचे तेरावे अवतार जे भाजपने घोषित केले आहेत ते प्रभू श्रीरामाला हात धरून मंदिरात नेत आहेत. हा, हे हिंदुत्व तुमचं. आम्ही आहोत ना सगळे, आम्ही जाऊ ना अयोध्येत, आम्ही गेलो. दोन हजार चोवीस नंतर कोणाचं हिंदुत्व आहे हे कळेल.
देवेंद्र फडणवीस म्हणतायत तुमच्या छाताडावर बसून राम मंदिर बनवले आहे, हिंमत असेल तर बावीस तारखेला या, हिंमत असेल तर बावीस तारखेला या.
तुमची छाती आधी मोजा. आ अरे सोडा हो, तुम्ही कसले आव्हानं देताय. हे डरपोक, हे डरपोक सगळे बाबरीचे घुमट कोसळतात पळून जाणार लोक आम्हाला कसले चॅलेंज करतात. बाबरीचे घुमट कोसळतात जे पळून गेले, बरं का, ढुंगणाला पाय लावून. I repeat, बाबरीचे घुमट कोसळतात जे पळून गेले, ज्यांना घाम फुटला आणि जे म्हणू लागले हे आमचं काम नाही, हे आमचं कृत्य नाही, बरं का, आम्हाला माफ करा. बाबरीचे घुमट कोसळतात पळून जाणार लोक आम्हाला कसले चॅलेंज करतात. बाबरीचे घुमट कोसळतात जे पळून गेले, बरं का, ढुंगणाला पाय लावून. I repeat, बाबरीचे घुमट कोसळतात जे पळून गेले, ज्यांना घाम फुटला आणि जे म्हणू लागले हे आमचं काम नाही, हे आमचं कृत्य नाही, बरं का, आम्हाला माफ करा.
तेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी, तेव्हा तुमची हिंमत कुठे गेली होती? तेव्हा तुमची ती छाताडं कुठे गेली होती? तेव्हा ती किती इंचाची होती आम्हाला माहीत नाही. तेव्हाची छाताडं तुमची आता फुगली असतील सत्तेमुळे. सत्तेमुळे आता छप्पन इंच, अठ्ठावन्न इंच, साठ इंच आता झाली असती. पण तेव्हा तुमची छाताडं कुठे होती? जेव्हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी जबाबदारी घेतली त्या संपूर्ण लढ्याची, तेव्हा हीच छाताडं होती ना पिचलेली. तेव्हा तुमची मनगट सुद्धा पिचली होती आणि छाती सुद्धा पिचली होती. आम्हाला शिकवू नका हिंदुत्व, हा सत्तेचा माज आम्हाला दाखवू नका. प्रभू श्रीरामांचा आम्ही भक्त आहोत. आम्ही कोणत्याही स्वार्थाशिवाय हा लढा लढ्यामध्ये शिवसेना उतरली होती. बाळासाहेब ठाकरेंसह संपूर्ण शिवसेना त्यात सहभागी होती. आणि ज्यांनी पलायन केलं मैदानातून, ज्यांनी पलायन केलं हिंदुत्वाच्या मैदानातून, त्यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवण्याची गरज नाही.
सर, काल मुंबईवरून पुन्हा एकदा वक्तव्य केलं आहे.
सर,
और काय
सर सर शिवसेनेसोबत जर मोवियाचं बिल असेल तर आम्ही चोवीस चोवीस जागा लढू असं प्रकाश आंबेडकरांनी सांगितलं.
बघा, एखाद्या विषयावर आपण बोललो होतात, परत परत तुम्ही त्या विषयात काल बोललो ना. बघा, प्रकाश आंबेडकरजी, म्हणजे ज्यांना आम्ही बाळासाहेब आंबेडकर म्हणतो, बाळासाहेब म्हणतो, बाळासाहेब आंबेडकरांशी आमची चर्चा सुरू आहे. सध्या ते नागपूरला आहेत. त्यांचे कार्यकारिणीचं एक तिथे बैठक सुरू आहे दोन दिवस. नक्कीच अशा प्रकारचं एक प्रपोजल हे पूर्वी बाळासाहेब आंबेडकरांनी उद्धव ठाकरे यांना पाठवलं आहे की जर महाविकास आघाडीची युती होणार नसेल, म्हणजे एकत्र येणार नसेल, तर आपण चोवीस चोवीस जागा लढवू, हे सुरुवातीचं त्यांचं प्रपोजल आहे. पण आम्ही त्यानंतर त्यांच्याशी जी चर्चा झाली वारंवार, त्यात हे पण स्पष्ट झालं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये महाविकास आघाडी एकत्र आहे आणि राहील, आणि आम्ही एकत्र निवडणुका लढू आणि वंचित बहुजन आघाडीला आम्ही सन्मानानं, आम्ही अत्यंत सन्मानानं या आघाडीत सामील करून घेऊ, असं आमचं त्यांना प्रपोजल आहे.
सकारात्मक चर्चा झाली आहे तरी देखील त्यांच्याकडनं अशी वक्तव्य होत आहेत.
नक्कीच बघा, येऊ द्या, आघाडीमध्ये अशा प्रकारे चर्चा होत असतात शेवटपर्यंत. शेवटी आजच प्रकाश आंबेडकरांचं म्हणजे बाळासाहेबांचं एक वक्तव्य आहे, मोदींचा पराभव झाला नाही तर सगळ्यांना तिहार जेलमध्ये जाऊन बसावं लागेल. ह्या त्यांच्या भावना आहेत आणि त्या तीव्र आहेत आणि सगळ्यांनी एकत्र यावं ही बाळासाहेब आंबेडकरांची भावना आहे. आणि हुकुमशाहीचा पराभव करण्याची जबाबदारी लोकशाही मार्गानं ही बाळासाहेब आंबेडकर म्हणून म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांच्या नातवाची ही सगळ्यात जास्त. आम्ही बाबासाहेब आंबेडकरांना आयुष्यभर आजन्म त्यांचे ऋणी आहोत की त्यांनी या देशाला संविधान दिलेलं आहे. ते महाराष्ट्राचे सुपुत्र आहेत.
आणि अशा बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा प्रकाश आंबेडकरजी सांगतात, त्याच्यामुळे लोकशाही आणि संविधान वाचवण्याची सगळ्यात जास्त जबाबदारी ही माननीय प्रकाश आंबेडकर यांची आहे. आम्ही सगळे त्यांच्याबरोबर आहोत.
सर, जपान युनिव्हर्सिटीकडनं देवेंद्र फडणवीस डॉक्टरेट दिली जाणार आहे विविध कामासंदर्भात. काय वाटतं, आता मुख्यमंत्री देखील विविध कामासंदर्भात त्यांच्या आणि याच्यामध्ये रस्सीखेच सुरू झाली का डॉक्टरेटसाठी?
बघा, महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत तेही डॉक्टर झालेले आहेत अशा पद्धतीनं, पण देवेंद्र फडणवीस हे डॉक्टरकीसाठी अधिक योग्य आहे. उद्या अजित पवारांना डॉक्टरकी दिली जाईल, मग हसन मुश्रीफ यांना कोणीतरी डॉक्टर करेल, मग भावना गवळींना डॉक्टर केलं जाईल, मग प्रफुल्ल पटेल यांनाही डॉक्टर केलं जाईल.